केलीची बाग बघा, केलीची बागांच्या चाललो आम्ही. सगळी पळाली पटापट पटापट. नाही, तू माझ नवीन कपडे घातले, नवीन कपडा घातले. छान आहे तुझा, छान आहे. माझा कपा छान नाही का? माझा कपा छान नाही आहे? बघ माझा कपा, माझा कपा छान नाही का? आहे ना. तू कशी बोलताय मग?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आपण बाप्पा करू पहिले. आरतीवाली गेली ना, मग तुझी तयारी नाही केली, मग आरतीवाली गेली. आपण बाप्पा करू. ganpati बाप्पा, चल बाप्पा कर, कर बाप्पा, बाप्पा कर. हा डोका टेक, ते डोका टेक. हा सुख दे. अरे वा वा वा. हा थांबा, बाप्पा करू आपण. बेंड वाजतात ना, कसं बेंड वाजतात? हा कसं बेंड वाजतात? चला आता आरतीवाला शोधावं लागतील आपल्याला. arti कुठं झाली का नाही झाली, पटकन आरतीवाला शोधू आपण. झाली वाटतं arti. चल आता भेंडवाला आल्या ना, कसं नाचतान, कसं नाचतान का? चला आपण बाप्पा करू पहिले. पप्पा जाऊ दे सर. पप्पा ना, पप्पा आला बघ, बाप्पा आला बाप्पा. देवश्री कसा बाप्पा गेला? इकडे बघ, पुढं जायचं आपल्याला आता, पुढं जायचं पुढं. चला arti एक ठिकाणी संपली आम्हाला जाता, आता दुसऱ्या ठिकाणी आता बघू. फटाफट जाऊ. देवश्री तयारीच झाली नव्हती, <laughs> फटाफट तयारी केली. लेट उठाय सर्व ना, त्यामुळे तयारी झाली नव्हती.
अरे बाप्पाला जागा कशी पुरलीस ती बाकऱ्याला?
नाही जणांची रिक्वायरमेंट होती बाकऱ्याची.
चला आता दुसऱ्या आरतीला. केलीची बाग बघा, केलीची बागांच्या चाललो आम्ही. सगळी पलाली पटापट पटापट. यांची भांडणं चालली आणि कुर्त्या आपल्या कुर्ता ना घेतला बोलतोय. करा भांडा, करा भांडा. भांडा करा भांडा.
खाली बस, खाली खाली खाली.
चला पंगत पंगत पंगत.
बस खाली बस खाली बस.
औषध यशी ठेवतो मी, यशी ठेवतो या औषध. गणपती बाप्पा सुख करता दुःख हरता.
देवस्वी खाला बस.
सिया चल आती है तू? आती है? येते तू? येते आईला टेन्शन झाला लीला.
चल चल. ए देवश्री.
ए, इकडे इकडे ये बघ, इकडे बघ.
बघितलं ना वाटतं, हेडलाईन होतो. चला चल देव.
आरती करतो ना आपण. राहू दे माहिती राहू दे. दीदी थांब इथे तू. दीदी आम्ही आलो जाऊन ठेवून येतो सामान. हा, आम्ही सामान ठेवून येतो ना आता.
आता आरती करून गेला परत मग येत ना तू.
चल बदा चल. चल अमोल चल लवकर. चल आता दोन तीन आरत्या करू पटापट. हा नाही यांच्यात जायचं का कोणची तर हो इकडे चालल्या ना. थोडाफार रस्ता चुकलो का ग? आता आरती करूया पटापट. का भांडणार झाला बघा यांची.
ganpati मोठा रस्ता बघ जायला पण. <laughs> arti चालू होली, आम्ही रस्ता शोधत शोधत झाल्या. यश रस्ता शोधते शोधते झाल्या. arti. अरे अरे कुठे पळाला? हा एवढा एवढा हा ना
तिथे आहे, तिथे तू ये ना, ये ना लगेच.
ते संजयांची फोटो करतो ना. चला झाल्या अर्धा आता फोटो काढू आपण. हा संजय यांची इथं. अरे बाबा अरे
आनंद प्रसाद घेतला,
हो घेतला प्रसाद घेतला.
मी प्रसाद घेतला का ड्रायफ्रूट घेतला काही समजला ना आवराय
बोकांदा मधला वाटत दाखव.
मी खतखत दिला दुसरा पाका.
ते पिसा तो पोऱ्या देत बी नव्हता आपल्याला.
कुठली धारा?
चला खाली. अरे अरे कापा आता पडलो असतो. कासो आहे कासो. अरे त्या दिवशी तो छोटा कासो होता,
तो मोठा झाला आता.
लगेच मोठा झाला का?
त्याला प्रिया दिला असेल, पावडर दिली असेल.
पावडर.
त्या दिवशी छोटा कासो होता ना यो गणेश दा, गणेश साहेब बघा त्या दिवशी.
ते दिवशी का बोलतो सांग.
हा
हा विकास.
लावा लाईटी पटापट.
थांब Aananta, Aananta
आम्ही कुठं आहो ना?
खाली बस मग, तू खाली.
एक मिनिट, एक एकच मिनिट. फोटो नाही का व्हिडिओ करतो आपण. ganpati बाप्पा एकदा बोललो.
इकडून कर हा. नाही तर इकडून कर.
फोटो ना काढीत मी, फोटो ना काढीत. अरे
हे विजय, विजय.
ए एकदा ganpati बाप्पा बोलू. ganpati बाप्पा मंगलमूर्ती जय.
आता मजा आली. ganpati बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की बस. चला.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तू नाही येस माझ्या बरोबर
ना मी येतो फोटो करून लगेच. अ इकडं टाटा कर, टाटा कर. अरे टाटा इथं म्हणा कर. बाय.
व्हिडिओ करतो टाटा.
अरे व्हिडिओ करतोय टाटा, बाय बाय. ये लवकर ये जेवलाय.
हा इकडे इकडे का? काय झाला काय झाला? हा शंभूर आले नाही, शंभूर नाही आला, शंभूर नाही आला नाही, शंभूर नाही आला नाही. तू माझे नवीन कपडे घातले, नवीन कपडे घातले. छान आहे तुझा, छान आहे. माझा कपा छान नाही का? माझा कपा छान नाही आहे? बघ माझा कपा, माझा कपा छान नाही का? आहे ना. तू कशी बोलताय मग? चला आपण आता आई कुठे गेली बघू, आई कुठे गेली बघू आपण आता. काही दिसेना मला कॅमेऱ्यान काय चाललंय. चला आपल्या आरत्या झाल्या, आता जेवण वगैरे करतो. यो vlog इथं संपवू आपण. आणि किती मोठा आलं माहीत नाही. चला आई कुठे आहे बघू. चला आपण दिसतो का? आपण दिसतो, आपण दिसतो का दोघांना? दिसतो तुला व्हिडिओ मध्ये? नाही दिसत ना.
हा आलो आलो. आता दिसतंय बघ, आता दिसतं वाटतं ना. बाय कर सगळ्यांना. काय पाहिजे तुला? पाणी. हा चला बाय बाय करू आपण. बाय.